नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज शनिवार सोळा नोव्हेंबरचा गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे. भरपूर प्रमाणात जोड्या बाजारात आलेल्या आहेत मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा बाजार भरला. तसेच किमतीला का बैलांच्या किमती स्थिर आहेत का वाढल्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. चला दोन्ही का कामाला की मला
चार चार. कामाला नंबर घ्यायचा.
काय मारते गिरते काय बसते गिसते काय का वातळ सगळी गॅरंटी का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. सगळी गॅरंटी.
काय म्हणाली किंमत? एक पंधरा. कामाला लावून पैसे.
हो, कामाला.
नंबर आपला त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस.
यायची काय म्हणाले ढवळ्याची काळ्याची? हां सांगाय सत्तर.
सांगा सत्तर. कामाला लावून म्हणून दोन दोन.
कामाला लावून. दाताला दाताला कसे? दोन्ही दोन दोन दात. यायची काय म्हणालो? हम्म चार चार आहेत का दोन दोन आहेत?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? कामाला की मला सारखे
कामाला की मला नंबर एक.
गोयट्या गिट्या कामाला सारखे असं बैलगाडीला काय मारत गिरत असलं काय नाही.
नाही नाही नाही, तसं नव्याण्णव एकवीस.
नंबर आपला नव्याण्णव. कुठले काय?
हटकरवाडी.
हटकरवाडीचे आहेत का? ती साळापुरी कळली का?
नाही नाही, इकडं पूर्णा तालुका.
पूर्ण कळली का? दाताला कसे आहेत भाई दोन्ही?
चार चार जाते.
एक चार एक सहा आहे का? बरं बरं. कामाला गिमाला चांगलेत काय मारत गिरत नाही ना?
हो, चांगलं. नाही नाही.
आपलं गाव कोणतं? हटकरवाडी.
हटकरवाडी.
मोबाईल नंबर काय आपला?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा पंच्याण्णव.
बरं, आपल्या चॅनलमार्फत आल्या व्यवहारात होईल कमी रमी.
हो हो.
ठीक. कुठले तो हे आपले? हेच आहेत का? कुठले आहेत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस सांगितलं. कुठले आहेत?
रामपूर.
रामपुरी, साळापूर रामपुरी. बरं बरं. दाताला कशी ते? चार चार आहे दोन्ही पण. तर बघा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायलेत. दाताला दोन्ही पण चार चार दात इथं. कामाला गिमाला चांगले इथं. यायचे काय म्हणायलो?
एक चाळीस.
एक चाळीस. शे दाताला कसे आहेत?
बघू तुम्हाला आता काय बघितलं नाही.
बघितले नाहीत का? काय काय चार झालेले दिसायला. राहू द्या राहू द्या. नंबर काय आहे तुमचा?
नंबर सत्तर अठ्ठावीस
सत्तर अठ्ठावीस सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस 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 चौवेचाळीस सत्तावीस.
चौवेचाळीस सत्तावीस. काय म्हणायला हो जोडीचे?
जोडीचे एक चाळीस.
हां, दाती कसे?
सहा सात.
दोन्ही सहा आहेत का? काम आलं की मला नंबर एक लावून द्यायची.
लावून घ्यायचे.
काय मारे बशे झुरे गिरे काय बाटा लय गरीब.
लय गरीब आहे गरीब.
एकच आहे आज आपला तो.
हा, दोन्ही आहे.
हे दोन बैल आहेत फक्त. गाव आपलं?
खरंच जाणार.
आपला मोबाईल नंबर काय?
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
आपल्या चॅनलतर्फे आले व्यवहारात होईल कमी रे मी.
हो हो.
ठीक आहे. ते त्याचे सांगा की सगळ्याच हे तीन कोणाचे ते?
तेच आहेत सगळे सगळे.
ये इकडे चार घे.
हे चार आहे तुमचे आणि हे एक.
हे द- काय ह्यामध्ये फोटो मध्ये काय नाही.
बरं, हे यायचे काय म्हणे या जोडीचे?
हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. हे किती वयाला?
वयाला चार दात, सहा दात.
चार हजार सहा हजार. आणि पलीकडे
चार.
पलीकडे चार चार आहेत.
चार चार. त्याची काय म्हणाले?
त्याचे नव्वद.
नव्वद हजार.
नव्वद हजार.
कामाला गिमाला चांगले ना?
लावून लावून
काय बारा बट्टे?
समजा.
सगळे पट्टे आमचे.
बरं बरं बरं. गाव आपलं?
कोई
कुईनीचे आहेत का? मोबाईल नंबर तुमचा काय?
ब्याऐंशी बासष्ट झिरो तीन एकतीस तीस.
ब्याऐंशी बासष्ट झिरो तीन एकतीस तीस. आपल्या चॅनलतर्फे आल्या कोणी व्यवहारात होईल कमी रमी.
हा, कमी जास्त करून देऊ.
ठीक
एक पाच म्हणाला.
आहे. एक लाख पाच हजार.
दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात. कोणत्या गावचे तू?
हक्केवाडी.
हाकेवाडीचे आहेत का?
हो.
दोन दात चार दात आहेत का?
दोन दात चार दात.
एक पाच. कामाला गिमाला हाणलेले आहेत?
हा, कामाला लावून देतो. कामाचं काय नाही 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 सगळी गॅरंटी.
मारे धीरत नाहीत ना? नंबर काय आहे तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस. दाताला जुळली का हे? दाताला जुळली ना?
जाताना
दाताला काय म्हणाले याची?
एक दहा म्हणून.
एकदा सांगायले का? कामाला गिमाला चांगले सगळे मारे गिरे सगळी गॅरंटी समजी गॅरंटी.
समजी गॅरंटी.
आपलं गाव कोणतं आहे तो?
मर्डर.
मरडच गावचे का? नंबर आपला मोबाईल नंबर?
पंच्याहत्तर झिरो सात
पंच्याहत्तर झिरो सात
ब्याण्णव पंचावन्न
ब्याण्णव पंचावन्न
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. ठीक. काय म्हणाल हो याची?
त्याची एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहेत?
दाता एक दोन आहे, एक चार.
दोन दात चार दात आहेत का? कामाला गिमाला चालू आहेत ना?
आम्हाला उभाट्या लावून द्या.
उभाट्या लावून द्यायचे. तर बघा मित्रांनो, दोन दात चार दात वासर आहेत. कामाला उभा राहून बी लावून घ्या, खात्री दिली जाईल. पायाला एकदम निर्मळ आहेत मित्रांनो. गाव सुनेगावचे आहेत मित्रांनो, लोह्यापासलं सुनेगाव. पूर्ण कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. दोन दात चार दातमध्ये एक शिक्का सारखे वासर इथं. मालकाचा नंबर देतो, नाव नंबर. भाऊ आपला नाव नंबर काय?
मो नाव विठ्ठल किशन मिटकर.
Mobile number?
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस.
व्यवहारात आल्या होईल कमी रे.
होईल होईल.
ठीक आहे.
लाव ना फोन लाव. मला तरी कळू दे की मला कळत नाही खान कोणतं.
बरं का बे अभी काय बेटे?
खान कोणत्या दाखव.
कुठलेत मामा हे?
अकोलीच आहे.
अकोलीचीत का? दोन्ही लावगणीचेच आहेत काय?
नाही, मी सोडित नाही लो- मग बरेच लोक आहे आलते, मला सोडित नसतो मी.
बर बर बर.
सहज
कामाला गेमाला हाणलेले?
कामाला पेटवाय चालू आहे.
पेटवाय चालू आहेत का सध्या? दाताला आद आदत आहेत का?
पेटले यावा आजच आहे.
किंमत काय म्हणाली याची?
किंमत एक लाख तीस म्हणलं बा.
एक लाख तीस हजार सांगायले. किती दीड दीड वर्षाचे असतील का?
वर्षाची.
वर्षाचे आहेत का? तर मारत गिरत नाहीत ना? दोन दाव्यानं बांधलेले दिसत का?
नाही नाही, धरून बघा.
उ उडत आहेत सामान.
दावणी मग उडते, दावणी मग लोकांच्या पण जाते, आपला किरकिर नको वाटते.
हां, नंबर काय मामा तुमचा? मोबाईल नंबर तुमचा?
तेव्हा असे हल्ले बघा आपले. बघा
जो धरून समजा चालायले
बघा, हेच आहे का दुसरे आहेत बघा आणि
तर. नंबर काय तुमचा?
नंबर मला पाठ नाही सर.
मोबाईलमध्ये असेल ना शिव.
हा, मोबाईल तुमचं दाबा ह्याच्या.
तर बघा मित्रांनो, मामाचा नंबर आहे नव्वद सदुसष्ट एकसष्ट दहा चाळीस. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल. कोणाची दावण आहे बाबा?
ते पालम.
पालमची का? पाचही आपलेच आहेत का?
हा, हो, पाची आपली.
ते पाच बी आपलेच आहेत का? लालची काय सांगायले?
हा,
लाल लाल बैलाची
लालची सांगायला पन्नास हजार.
दाताला कसं आहे?
काय
आणि हे ढवळे
ढवळ्याची सांगायला एक पाच.
हे जुळून गेलेले आहेत का?
हा, जुळून गेलेली.
आणि पलीकडे
पलीकडे सहा लावतो.
सहा साईज आहेत का? त्याची काय म्हणाले?
त्याचे पंचेचाळीस म्हणाले.
आणि पलीकडे काळ्याची?
पंचेचाळीस.
त्याची पंचेचाळीस. काळा कसा आहे दाताला?
सहा आहे.
ते बी सहाच आहे का?
सात आहे, दोन्ही सहा सात आहे. ही जुटलेली.
बर.
ते चार आहे.
ते चार आहे का लाल? पालमचे आहेत का तुम्ही?
हा, पालम.
बरं बरं. नंबर पाठ आहे का मोबाईल नंबर?
हो, त्र्याहत्तर पन्नास तेरा तेरा चौऱ्याहत्तर.
बरं बरं ठीक. बाबा लय मोपाट दिसायला नंबर. तुमचे आहेत का बाया? त्या बायाचे आहेत? तीन आहेत का? हे कसे दाताला इथून?
हे सहा सहा दोन.
दोन्ही सहा सहा का? याची काय म्हणाली?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. आणि त्या सिंगलची? ते दाताला कसं आहे?
आला का?
ते जुळला आहे का दाताला? आपला नंबर काय?
नंबर त्र्याण्णव झिरो सात त्रेचाळीस एकवीस.
हां, ठीक आहे ठीक आहे. कुठले आहेत?
कोकण देवी.
देवी पोखरणीचेच आहेत हे बी.
हो.
तर काय म्हणाले याची?
साठ हजार रुपये.
साठ हजार सांगितले. झुपलेले नसते ना अजून काही?
नाही, झोपले नाही.
बरं बरं. किती वर्ष, दीड वर्षाचे?
हो.
बरं बरं. नंबर काय हो आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी छप्पन सत्याऐंशी एकोणचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी छप्पन सत्याऐंशी एकोणचाळीस पंच्याहत्तर. ठीक. गाडीचे आहेत का?
हा.
दाताला कशी आहेत?
दाताला सहा सहा आहे.
दोन्ही सास आहेत.
हो.
किंमत काय म्हणाली याची?
किंमत का?
हां, एक पंधरा सांग.
किंमत एक पंधरा.
कामाला गिमाला चांगली चालते काय?
हां, उभा राहून
मारत बसत गिसत काय, गुरं काय वाताळं गितळं काय?
नाही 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 नाही.
नंबर काय तुमचा, मोबाईल नंबर?
नंबर नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पंधरा.
नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पंधरा. याचे काय म्हणालो?
एक एक पंधरा.
दाताला काही?
सहा.
दोन्ही सास आहेत का?
दोन्ही सास आहेत.
कामाला गिमाला उभा राहून चालताय?
कामाला लावून देऊ.
उभा राहून चालतात का?
हो.
मारत गिरत काही तसं काय?
काहीच नाही, काहीच नाही.
गाव आपलं?
धावलवाडी.
ढोलकेवाडीचे ते का? नंबर तुमचा?
नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पंधरा.
नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पंधरा. व्यवहारात होईल कमी रमी.
हो हो.
ठीक आहे.